नमस्कार मंडळी, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या शुभ सकाळी मी माझं आवडतीचं काम करत आहे, ते म्हणजे रांगोळी काढायचं. तर अगोदर सकाळी सकाळी सडा टाकला. आज शेणाचा सडा टाकला होता. तसं तर रोजच टाकतो, पण आज थोडा चांगला टाकला होता. सडा थोडा वाळला की लगेच मी रांगोळी काढली. दिवाळीची साफसफाई तर झालीच होती, पण आज अमावस्या असल्यामुळे मी घरातील सर्व जाळे काढले आणि घराचे दरवाजे, सोफा वगैरे पुसून घेतला. म्हणतात ना, अमावस्येच्या दिवशी घरातील जाळे वगैरे काढले पाहिजेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते. त्यामुळे मी अगोदर सर्व हे सकाळी सकाळी साफ करून घेतलं. या दिवशी घरातील सर्व जाळे, धूळ, निगेटिव्ह एनर्जी दूर केली तरच घरात लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळेच मी आज सकाळी सकाळी ठरवलं की घरातील थोडीफार साफसफाई करून घेऊयात अगोदर. दिवाळी म्हणजे घरातील दिवे आणि सजावटच नाही, तर घरातील आणि आपल्या मनातील सर्व अंधाराला दूर करणं हाच या सणाचा खरा अर्थ आहे. सर्व पुसून झाल्यानंतर मी घरही स्वच्छ झाडून घेतले. आणि त्यानंतर लगेच घरंसुद्धा पुसून घेतलेत. आणि आम्ही इथे हॉलमध्येच पूजा मांडणार होतो लक्ष्मीची, तर मग लगेच मी ती भिंत पण पुसून घेतली. तर घरं पुसण्याच्या अगोदर मी ती भिंत पण पुसून घेतली अगोदर आणि लगेच घरं पुसायला सुरुवात केली. आज अमावस्या असल्यामुळे मी हळद आणि मिठाच्या पाण्याने घरं पुसून घेतले सगळे. यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते. आणि त्यानंतर लगेच मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन पण करून घेतलं. लेपन झाल्यानंतर लगेच मी उंबरठ्यावरती रांगोळी काढली आणि उंबरठ्याची पूजाही केली. आणि त्यानंतर मी लगेच मस्त देवपूजाही करून घेतली. तर दिवाळीच्या दिवशी मी सर्व देवांना मस्त कपडे घातले होते. तर बघा, सर्व देवांचं रूपच बदलून गेलं होतं. घरातली देवपूजा झाल्यानंतर लगेच मी बाहेरची पूजा करून घेतली. तर बघा, सकाळी सकाळी वातावरण पण एकदम फ्रेश होतं आणि आभाळ पण आलेलं होतं थोडं थोडं. तुळशीची पूजा झाल्यानंतर मी लगेच महादेवांची पण पूजा करून घेतली आणि त्यानंतर लगेच रात्री पूजेसाठी लागणारे भांडे सगळे धुवून काढले, समया, दिवे वगैरे सगळं धुवून काढलं स्वच्छ. आणि त्यानंतर प्रिशूला आज अभ्यंग स्नान घालायचं होतं, तर त्याचीच मी थोडीफार तयारी करत होते इथं. दरवर्षी मी तिला दिवाळीच्या सकाळी पारंपरिक पद्धतीने अभ्यंग स्नान घालते. त्यासाठीच मी थोडंसं डेकोरेशन केलं होतं, कारण आज जास्त वेळही नव्हता त्यामुळे.
तर हे बघा, इथे उटणे आणि सुगंधित साबणाचा सुगंध तर सगळीकडेच दरवळत होता. आणि प्रिशूला आम्ही असं छान प्रकारे रेडी केलं. आणि हे बघा, हे आहे आमचं साधं आणि सिंपल छोटंसं डेकोरेशन. एवढं सगळं डेकोरेशन केलं आम्ही आणि शेवटी प्रिशूने आम्हाला उटणं आणि ते काहीच लावू दिलं नाही. बघा किती रडत होती ती. बळजबरी तिला थोडंफार लावलं आणि आंघोळ घातली.
जांबू खायचे.
कुठे कुठे दाखवू गुलाबजामुन कुठे?
याच्यात.
त्याच्यात नाहीये.
कसं ते?
आणि त्यानंतर आज अमावस्या असल्यामुळे आज घरावरती कवळ लावायचं होतं, तर मी त्याच्या अगोदर पूजा करून घेतली. असं मानलं जातं की अमावस्येच्या दिवशी घरावरती कवळ लावलं की घराचं रक्षण होतं आणि आपल्या घरावरती निगेटिव्ह एनर्जी येत नाही. आणि त्यानंतर सर्व घरांना, गाड्यांना लगेच हारही करून घेतले झेंडूच्या फुलाचे. तर आत्ताच माझं घरातलं सगळं काम आवरलं, म्हणजे सकाळचं आवरलं. तसं तर आज दिवसभर काम सुरूच असणार आहे. तर मी आता पुरणाची डाळ टाकली शिजायला. आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे तर. आणि प्रिशूला पण आत्ताच झोपू घातलं, तर म्हटलं तोपर्यंत आता पूजेची थोडीफार तयारी करून घेते, कारण संध्याकाळी खूप गोंधळ होतो, आपल्याला पण आवरायचं असतं आणि प्रिशू पण मग खूप परेशान करते रात्री, त्यामुळं मग आताच थोडंफार आवरून घेते. तर चला. तर बघा मंडळी, मी पूजेच्या बॅकग्राऊंडला असं केलं होतं, झेंडूच्या माळा वगैरे लावलं होतं, थोडंफार डेकोरेशन केलं होतं. या वर्षीची पूजा आम्ही हॉलमध्येच मांडली होती, कारण मग मोकळी जागा राहते पूजा वगैरे करायला आणि फोटो पण छान येते. त्यामुळं कुठल्याही पूजेची सुरुवात अगोदर स्वस्तिकपासूनच होते. तर मी अगोदर स्वस्तिक काढली, त्यावरती हळदी कुंकू टाकलं आणि नंतर चौरंग ठेवला. मी पूजेची थोडीफार मांडणी केली आणि लगेच प्रिशू उठली. मला वाटलं थोडा वेळ झोपेल, माझं थोडंफार तरी होईल, पण काय लगेच उठून बसली. मग तिला बघत बघतच मी पूजा मांडली. तर अगोदर दिवा लावला आणि त्यानंतरच पूजा मांडायला सुरुवात केली. अगोदर चौरंग ठेवला, त्यावरती लाल वस्त्र अंथरलं, कारण देवीला लाल कलर खूप प्रिय आहे, त्यामुळे मी लाल कलरची साडी घातली होती. आमच्याकडे खूप सुंदर असा महालक्ष्मीचा फोटो आहे, तर अगोदर त्या फोटोची मांडणी केली आणि त्यानंतर मग कलशाची स्थापना केली. कलशाची स्थापना केली आणि त्यानंतर दिवाळीसाठी जी लक्ष्मीची मूर्ती आणतात तिची स्थापना केली आणि त्याचबरोबर घोड्याची स्थापना केली. आणि त्यानंतर दिवाळीसाठी हे बोळके पुजतात, तर त्यामध्ये मी लाह्या आणि बत्तासे भरले. 5 बोळके ठेवतात आमच्या इकडे.
वरती चौरंगावरती मी संपूर्ण पूजा मांडून घेतली आणि त्यानंतर मग फळं आणि फराळाचं ठेवण्यासाठी वेगळा पाट मांडला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवाळीच्या पूजेमध्ये झाडूला पूजतात, तर बाजूला मी झाडूही ठेवला होता. आणि त्यानंतर मग मी सर्व फळं आणि केळी पूजेसमोर ठेवली होती आणि त्यानंतर मी पूजेसमोर मस्तपैकी रांगोळी काढली.
तर बघा, मी त्या आमटीचा मसाला काढून घेतला. आता मी बाहेर करते आमटी. बाहेर आज मस्त वातावरण आहे, आभाळ आलेलं आहे थोडं.
मामा काय म्हणतो, मामाला बोलायचं का?
ते पाय त्याने गजरे आणले आपल्याला.
बायको आले.
लग्न झाल्यावर येशील का असं का नाही?
येणारच नाही, मी सांगतो.
येशील का नाही सांग खरं.
हसू राहिली.
ती म्हणते मामाची बायको कोणती आहे?
हा, काय म्हणते मामाची बायको कोणती? आता तुला मामाची बायको
विचार का प्रश्न आता, मामी कोण आहे म्हणा, मामी मामी कोण आहे विचार.
मामाची बायको.
दिवाळीच्या दिवशी शुभम म्हणजे माझा भाऊ, त्याने आमच्यासाठी गजरे आणले होते. तर बघा किती छान गजरे आणले होते त्याला. आणि दिवाळीच्या दिवशी कुठेच गजरे भेटत नव्हते, तो सिटीमध्ये गेलेला होता, त्यामुळे त्याला सांगितले होते. त्याला पण घरी लवकरच जायचं होतं, तर मी त्याला पटकन चहा केला आणि तो जायला निघाला. तर प्रिशू बघा त्याच्या मागे लागली होती.
चालली
हा.
मग
चक्कर मारायला.
जाय ना दिवाळीला मामाची तर जायचं?
हा.
जाय मग मामासोबत. हा,
बाय.
बाय. चक्कर मारून ये परत. तर आत्ताच माझं घरातलं सगळं काम आवरलं बाकीचं आणि मला साडी घालायची होती आता. तर प्रिशूल नवीन ड्रेस घालायचा आहे म्हणून ती म्हणते का अगोदर माझं आवरून दे. तर बघा तिच्या हातपाय धुतले मी आता.
मला कपडे घालून दे ना.
हा आहे प्रिशूचा दिवाळीचा ड्रेस. पूर्ण एक दिवस फिरलो होता आम्ही हा ड्रेस बघण्यासाठी, भेटतच नव्हते तिचे ड्रेस. खूप गर्दी होती दिवाळीच्या दुकानामध्ये, त्यामुळं.
नवीन ड्रेस घालायचं म्हटलं की प्रिशूला खूप मजा वाटते, थोडं पण परेशान करत नाही. तिला खूप हौस आहे नवीन ड्रेस घालायची.
हे बघा प्रिशूचा ड्रेस. आणि मी तिचं गन पावडर नंतर करणार आहे, कारण फोटो काढूस तोपर्यंत परत तू सगळं खराब करून टाकशील है ना.
आता पप्पा आल्यावर करू आपण हा मेकअप.
कोण आल्यावर करायचं?
पप्पा.
पप्पा.
अप्पा.
पप्पाला आप्पा म्हणते ती, हा है ना. आप्पा नाही म्हणायचं, पप्पा म्हणायचं.
पापा.
कुठं गेले ते? कुठं गेले?
सिटीत.
सिटीत. कशाला? कशाला काम करायला गेले?
काम करायला.
तर प्रिशूचं आवरून दिलं, आता मी माझं आवरते.
हॅलो गाईज, आम्ही रेडी झालोय. कशा दिसतोय आम्ही दोघी कमेंट मध्ये नक्की सांगा.
तर बघा आम्ही इथे मस्तपैकी रेडी झालो.
तर बघा मंडळी, मी दिवाळीसाठी एवढं फराळाचं बनवलं होतं, जेवढं जेवढं करता येईल तेवढं बनवलं होतं, पण लाडू बनवायला वेळच मिळाला नव्हता, त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी लाडू बनवले होते. तर मी देवीला अगोदर हा फराळाचा नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर समया पण प्रज्वलित करून घेतल्या, काही पण त्या लावल्या आणि लगेच आरती पण घेतली, देवीला नैवेद्य दाखवला. तर बघा अशी होती आमची लक्ष्मी पूजा. तर बघा ना, सगळीकडे दिव्यांचा प्रकाश, फुलांचा सुगंध आणि शांत वातावरण किती सुंदर वाटतंय ना. प्रत्येक वर्षी दिवाळीच्या या क्षणी वाटतं की देव आपल्या घरात येऊन थांबला की काय असं वाटतं आरती झाल्यानंतर. आज मनात एकच इच्छा आहे की देवीची आपल्या सगळ्यांवर अशीच कृपा राहो आणि प्रत्येकाचं घर आनंदाने भरलेलं राहो. त्यानंतर लगेच आम्ही गाडीची सुद्धा पूजा करून घेतली आणि त्यानंतर लगेच काही फोटोज काढले. प्रिशू आणि प्रिशूचे पप्पा इकडे मस्त सुरसुऱ्या वाजवत होते. तिला खूप मज्जा वाटत होती हे सगळं करताना. तिला असं वाटत होतं की मी रात्रभर फटाके वाजवत बसू की काय, आणि प्रत्येक फटाका तिला वाजवा वाटत होता. तिला एवढी खुशी कोणत्याच सणाला होत नसेल जेवढी दिवाळीला होते, कारण फटाके वाजवायला भेटते त्यामुळं. त्यानंतर आम्ही सुद्धा काही फटाके फोडले, झाडं लावलेत. सगळं झाल्यानंतर शेवटी एकदम जोरदार पाऊस सुरू झाला अचानकच. तर आमचे काही फोटोज काढायचे बाकी होते, पण पावसामुळे सगळंच राहून गेलं. तरी पण आम्ही काही थोडेफार फोटोज काढले आणि त्यानंतर लगेच घरात आलो. तर अशी झाली आमची दिवाळी. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.